हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात तर आज अजिबात झालेली नाही आहे, कारण आजचा दिवसच खराब आहे माझ्यासाठी. तर झालं आहे बघा असं, टिफिन बनवत होते रुद्रचा, मोहरा त्याचं टिफिन चाललं होतं आणि मागं मी त्याचं चॉकलेट बनवायला जी चॉ त्याचं जे चॉकलेटचं पावडर आहे ना, प्रोटीन पावडर, ते घ्यायला तो डब्बा घ्यायला गेली. दुसरा डब्बा खाली माझ्या हातातनं निसटून पडला आणि आता काय डबल काम झालं, गोळा करा ते पुन्हा चवळीचा जो डब्बा होता ना छोटा, तो पडला आणि पडला ते पडला, त्याचं टोपान पण निकळलं आणि सगळ्या घरात सगळ्या चवळ्या सांडल्या. सकाळी सकाळी असं वाढती काम झालं ना, मग मला लई राग येतो, पुन्हा डोकंच फिरतं, मग दिवसभर चिडचिड चिडचिड होत राहते सारखी. आणि त्यात मला आज ना जे माझ्याकडे मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्याकडे जर तो चांगला पिवळा ड्रेस झाला तर मला ते कस्टमर दुसरे अजून पाच ड्रेस देणार आहे, तर त्याची एक वेगळी स्टोरी झाली. आणि हा अनुभव माझ्यासाठी काय नवीन आहे, ह्याच्या आधीसुद्धा असं झालं होतं एक जणाकडून. तर असं झालं काय सांगते तुम्हाला, तर माहीत आहे की तिची मापं घ्यायला मी घरी गेले होते, ती का आली नव्हती, त्यामुळे तिला काय माहीत नव्हतं माझ्याकडे कसली मशीन आहे, काय मशीन आहे, काहीच माहीत नव्हतं. ड्रेस शिवला, चांगला झाला आणि त्या माझ्यासोबत जे पार्लरवाले आहे ना त्या पण होत्या इथं, तिने आमच्यासमोर घालून दाखवला. इतका परफेक्ट ड्रेस बसत होता, अगदी थोडासा लूज होता स्लीव्जमध्ये, कारण तिचं ना जी स म्हणजे शेप आहे ना तो वेगळाच आहे. इथं खाली कमरेमध्ये एकदम फिफ्टी वन तिची कंबर होती आणि वरती छातीच्या तिथं जो दंडघेर असतो तो अगदी बारा तेराचाच होता, म्हणजे दंड एकदम लहान आणि इथं मध्येच असं पोट एकदम वाढलं होतं मागं पुढं. त्यामुळे मग तरीसुद्धा मी तशा प्रकारे एकदम मस्त असा ड्रेस तिचा शिवून दिला. पण आता त्याच्यात उलटंच झालं आहे, ते काय झालं मी तुम्हाला पुढं सांगते.
तर बघा आत्ताच आली तिकडनं सामान देऊन घेऊन, आणि सकाळपासून एक कस्टमर पण आले होते फिटिंगसाठी, मग तिने काय दिले आणि आज माझी सकाळी सकाळी भवानी झाली बघा. ह्याच्यामध्ये मी ठेवते माझे सगळे जे पैसे असतील ना, तर मला जाऊन घेऊन यायचं त्यांच्या घरी म्हणलं नाही कंटाळा येतो. आता एवढं शिवून दिलं तर मग घरी आणून पैसे द्यावं असं मला वाटतं, पण मी मला त्याने तिकडं फोन करून बोलावलं, ये आणि तुझे पैसे घेऊन जा. तर मला असं नाही नाही जावं वाटत मग. आणि हे ते असतात पैसे, हे ह्यांना पण माहीत आहे, येणार आणि सारखं मग माझ्या पैशावरती, अगं मी तुला ऑनलाईन पे करतो ना, तू मला कॅश दे, तुझ्याकडे कॅश येते ना, असं त्यांचं असतं. आणि ऑनलाईन पेचं माहीत नाही नंतर कधी होतील ते. नाही बघा आता एवढं काम आहे, आता वाजले करेक्ट बारा. तिकडे कुठं गेलं ना, आता माझं दहापर्यंत माझे कपडे वगैरे धुवून झाले होते. त्या बाई आल्या, त्यांचे ड्रेस जीन्सवरचे काही टॉप फिटिंग करायचे होते, त्यांचे फिटिंग केले, तोपर्यंत साडे दहा वाजून गेले होते. मग त्या बोलल्या तिकडे ये, तिकडे गेले त्यांच्याकडे पैसे घ्यायला. तिथं आता गेले की आपण लगेच तर येऊ नाही शकत ना, तिथे गेले की थोडा वेळ बसा बोला, आणि कधी कधी असं होतं निघायचं असतं तिथनं, पण पुढचं बोलतं, त्यामुळे मग तिथे स्टॉप राहावं लागतं. तिथे अर्धा तास गेला घरी येईपर्यंत, आता बारा वाजला. आता स्वयंपाक करायचा कधी, स्वयंपाक राहून गेला. आता बघू कसं होतंय.
तरी सकाळचं तर रुद्रासाठी मी काहीतरी जास्तीचंच बनवते, त्यामुळे ते त्याच्यातून थोडंफार तरी शिल्लक राहिलेलं असतं. सो आता मला जायचं आहे रुद्राला घ्यायला आणि सोबत बरंच काम आहे, कारण त्याच्या आज ड्रेस पण भेटणार आहे युनिफॉर्म, त्यामुळे आज लवकर येणार येताना येणार, त्यामुळे आता खाणार आम्ही जे आहे ना ते, कारण की स पावणे एक वाजता तर ड्रेस त्याचे देणार आहेत युनिफॉर्म. त्याच्यानंतर मला तिथून दुसऱ्या दुसरं पण एक काम आहे, तिथं पण जायचं आहे. सो आता बघू रुद्राचा येऊ द्या आधी ड्रेस, कारण त्याच्या आधीची जी मागच्या वर्षीची पॅन्ट आहे ना खूप फिट होते कमरेत, सारखं असं खाली ओढत असतो, मग मागं लय दुखतंय लय दुखतंय असं म्हणतो. ऑप्शन नसताना मला तो म्हणजे घालावं लागतं, तर म्हटलं आज घेऊनच टाकते. आणि त्यांचं पण असं नाही आपल्या मनात नाही आपण जर कधी जाईल तेव्हा ड्रेस देतात असं नाही, त्यांचं ठरलेलं असतं की त्यांना कधी द्यायचे आहेत. आज त्यांनी सांगितले पावणे एकपासून दोन वाजेपर्यंत. आता रुद्राचा नंबर कधी येईल त्याच्यावर आहे, कधी भेटेल तिथून घरी येईल. त्यामुळे मी आता जेवण करूनच जाणार आहे. जे आहे सकाळचं तेच आता खाणार आहे. चपाती भाजी केली होती रुद्राला सकाळी, त्यातून थोडं शिल्लक राहिले आता, तर तेच खाऊन घेते. चला.
रुद्राच्या स्कूलमध्ये तर ना आज युनिफॉर्म जे वाटायचं होतं ते त्यांनी कॅन्सल केलं. त्या हिशोबानं मी आज आजचं काम उरकलं होतं, तर त्यांनी तो मॅ प्लॅनच कॅन्सल केला. तर झालं असं सा सांगते काय झालं ते. आता मी जे कपडे घेऊन आले ना ते त्यांच्याच घरून घेऊन आले होते. त्यांनी मला बोलावलं होतं, कशासाठी सांगते की जसं मी सांगितलं तिला बरोबर ड्रेस बसत होता, फक्त थोडा लूज होता. तर तिने मला आत्ता फिटिंगसाठी दिला, म्हटली जा फिटिंग कर थोडासा. काहीच फिटिंग करायचं नव्हतं, फक्त दंडामध्ये फिटिंग करायचं होतं. आणि तसं आपण ड्रेस मटेरियल जास्त थोडं लूज वापरतो, म्हणून मी थोडा लूज ठेवला होता आणि तिला तिथे फिटिंग करायचं होतं. फिनिशिंग जर तुम्ही बघितलं कटचं वगैरे फिनिशिंग इतकं प्रॉपर फिनिशिंग आहे, फिटिंगसुद्धा चांगलंच होतं, काही खराब नव्हतं. आता जसा पुढच्या माणसाचा शेप असेल तसं ड्रेससुद्धा तिला इतका आवडला शिवलेला. पण ती ज्यावेळेस माझ्या घरात आली, घरात एंटर केलं तिनं, त्यावेळेस तिचं लक्ष लगेचच मशीनकडे गेलं आणि मला म्हटली मशीन असली कसली तुझी मशीन आहे, चांगली म्हणजे वेगळी मशीन नाही का मोठी. तर त्यांचं म्हणणं असं आहे, सांगते त्यांच्या घरात पण असली मशीन आहे, छोटी आहे पण दीड हजार रुपयाची आहे ना ती. तिने मला डायरेक्ट प्रश्न केला की दीड हजारच्या मशीनवर आमचा ड्रेस शिवती काय टिकायचा आहे, अशी डायरेक्ट ती मला तोंडावरती बोलली. आणि ड्रेसचं तुम्ही फिनिशिंग बघा, हे बघा, सगळं बघा, काहीच नाही. तर तिचं म्हणणं आहे की दीड हजाराची मशीन, म्हणून मला तिनं घरी बोलवलं त्याच्यावरती सविस्तर बोल बोलण्यासाठी. मग मी घरी गेले, तिनं मला तिथं पण घालून दाखवला ड्रेस, अगदी छान दिसत होता. मला तर ती पार्लरवाले म्हणत होती व्हिडिओ काढ, फोटो काढ, म्हणजे मग तुला ते मोरं दाखवायला होईल. तर घातल्यानंतर असा तर मी दाखवला तर तुम्हाला आधीच दाखवला आहे मागच्याच ब्लॉगमध्ये, पण घालून दाखवायला पाहिजे होता. तर मला तिथं त्यांच्या घरी व्हिडिओ काढणं म्हणजे कसं बरोबर नाही वाटत लोकांच्या घरी. तर मग तिचं म्हणणं असं होतं की तेरी मशीन कितने की, म्हणलं मैं मग मी सांगितलं की मेरी मशीन दस हजार की है. तर ती म्हटली दस हजार की, झूठ मत बोल, हमारे पास भी है, हजार दीड हजार में आती है. मग मी म्हटलं दिखाओ कैसी है. मग तिनं मला दाखवली तिची मशीन, सेम अशीच आहे छोटी मशीन जी हजार रुपयाला भेटते ना दीड हजाराला, काहीही फंक्शन नाही त्याच्यावरती. मग मी तिनं माझ्या मशीनचा आणि त्या मशीनचा कं म्हणजे कम्पेअर करून सांगितलं की हे बघ माझ्या मशीनमध्ये काय काय फंक्शन आहेत, माझी मशीन कशी चालते बघ, त्याच्यामध्ये किती सिस्टीम आहेत वगैरे वगैरे सगळं सांगितलं. आणि तुझ्या मशीनमध्ये एकच आहे शिलाईचं फक्त, जी सरळ शिलाई जाते ना तेवढंच आहे म्हटलं, आणि ते पण फिटिंगसाठी वगैरे घरगुती मशीन आहे म्हटलं ती. तुमच्या मशीनला माझ्या मशीनसोबत कम्पेअर तुम्ही करू कसं काय शकता, असं मी म्हणजे त्यांना म्हटलं की ऐसा नहीं है, मेरी मशीन दस हज़ार की है म्हटलं. जो आप बोल रहे काली मशीन, जो साधी मशीन असती ना फुल शटरची, तर ती म्हटलं आठ हजार को ही मिलती है. मैं म्हणजे मी सांगितलं तिला, म्हटलं आठ हजार को ये मशीन मिलती है, आप उस मशीन से ज़्यादा मेरी मशीन अच्छी है म्हटलं, ऐसा नहीं की मेरी मशीन कुछ खराब है. तर मग ती बोलली असल्या मशीनवरती थोडी ना कपडे शिवतात, तेव्हा असल्या मशीनवरती शिवलेल्या कपड्याच्या जे शिलाई असतात लवकर उसवतात, ड्रेस पटकन फाटतात, फिनिशिंग जरी चांगलं असलं तरी ते जास्त दिवस टिकत नाही, असं ह्या त्या ती मला तिथं सांगायला लागली. माझ्यासोबत ती पार्लरवाली होती ना, ती पण होती, त्यांना घेऊनच मी सोबत गेले होते. तर तिथं ती अशी बोलायला लागली. मग म्हटलं तुमच्या मशीनसोबत माझी मशीन कसं काय म्हणजे कम्पेअर करू शकता की माझी मशीन अशी आहे, माझी मशीन तशी आहे, असं मी त्यांना तिथं बोलले. मी दाखवलं पण लाईव्ह प्रूफ, म्हणलं ये ये देखो आप, मैंने फ्लिपकार्ट से ली थी, इधर मैंने मैंने जितना पेमेंट किया है वो लिखा है, देखो कितना है. मग मी तिला दाखवलं तर माझं ते, मग तिला त्याच्यावरती विश्वास बसला की हां, बोली होगा अगर ऐसी मशीन आती होगी अभी, मेरा तो बहुत पहिले का है. म्हणलं असं नाही म्हटलं. आणि तिनं तर त्याच कारणामुळे मला दुसरे ड्रेस जे पाच शिवायला देणार होती ना, ती तिने दिले नाही. कशामुळे माहिती आहे? कारण ती बोलली की तुझी मशीन छोटी आहे, असल्या मशीनवरती थोडी ना कपडे शिवतात वगैरे, असं ती बोलली. तर जाऊ द्या, आपल्याला काय त्या एका कस्टमरमुळे काय आपलं भलं होणार नाही. आणि ह्याच्या आधीसुद्धा एक बाई मला अशीच बोलली होती की तुझी मशीन छोटी आहे, तू छानसं कपडे शिवती पण तुझी मशीन छोटी आहे म्हणून मी तुला कपडे शिवायला देऊ शकत नाही, अशी बोलली होती.
ऋतू पी ना बाळा चहा. झोपेतून उठलं ना तसंच करतोय, त्यामुळे ती फोनवर बोलला नाही त्या ओवी सोबत. ओवीचा बड्डे होता ना बाळा, का नाही बोलला तू? दुसऱ्या कुणाला बड्डे विश करायचं म्हटलं की ह्याला नकोच वाटते हाय ना.
हम्म.
कुणाला म्हणजे कुणालाच तो बड्डे विश करत नाही, त्याला वाटतं सगळ्या प्रत्येक वेळी माझाच बड्डे पाहिजे. <laughs> आपरे आपरे. आणि मला सारखं विचारत असतो माझं बड्डे गिफ्ट कधी, माझं बड्डे. आता ह्याला रोजच बड्डे गिफ्ट द्यायचं का? रुद्र तुझं स्केटिंग आलंय, तो काका बोलले की इथपर्यंत आलंय, आता जवळच ते देणार आहेत उद्या सकाळी. ते बोलले की रुद्र स्कूलमधून आला ना की त्याला स्केटिंग मिळणार. उठ लवकर चहा पी, मग त्यासाठी स्ट्रॉंग व्हावं लागतं ना. तू स्केटिंग चालवणार कसं? पप्पासारखं होईल मग तुझं. रेनकोट हरवून आले सातशे सातशे रुपयाचा, साडेआठशे. Oh my God, oh my God, साडेआठशे रुपयाचा रेनकोट. देवा, पडलेलं पण समजलं नाही. आता इथं आता आपल्याला टोपी वगैरे पडली रस्त्यावर असं की आपण लगेच माघारी जातो.
अरे मी हेल्मेट घातलं म्हणून पुढे ठेवलं, त्याच्यामुळे
हेल्मेटमुळे ते पडलेलं समजलं नाही. ते मागं ज्या पिशव्या लटकावल्या त्या किच्छ्याला कशाला भाग केल्या त्या एवढ्या फिनिशिंग सहित चांगल्या पिशव्या रेड्या. किती वेळा सांगत असते पिशवी टाकायचं, पिशवी हँडल अडकवायची, रेनकोट पडायचा विषयच येत नाही. आ तुला माहिती आहे काय झालं? इकडे मी तुला सांगते, इकडे इकडे एक सांगते. पप्पाने ना पप्पाचं रेनकोट हरवलं, टाकून दिलं पप्पाने तिकडं, चोरून घेऊन गेला तो अंकल महागारी जाईपर्यंत. तर आता आपण पप्पाला नवीन घ्यायचं नाही, इकडे घ्यायचं नाही नवीन, घ्यायचं का पप्पाला नवीन घ्यायचं नाही ना? हा आता नाही घ्यायचं पप्पाला, सारखं थोडी नसतं त्या मग चार चार दिवसाला. वडापाव आतच गेला नाही, रडतच अडकलाय. अरे यार चहा पी, दूध पी, मग असं स्ट्रॉंग होशील. माहित आहे ना नरड्यात खाली खेळायला गेल्यावर पण मज्जा येते मग. पटपट पी चल. खेलो आले बापले, भागो भागो भागो. आय गोलू खींच खींच. <laughs> क्या हुआ क्या हुआ क्या हुआ गोलू? गुस्सा गुस्सा आ गया क्या? कौन जीत गया? <laughs> कौन जीत गया?
हा छान है ना?
हा छान आहे छान आहे. आता पुढे चालली.
ठीक है, अभी आखिरी वाला निकला.
हा जास्त मोठा कर्व नाही द्यायचा, छोटा स्मॉल कर्व द्यायचा. अरे ह्या तिरका झाला इथून, इथून त्याची ढेरी बाहेर निघली. त्याला असं सीधा घे ना खाली.
हे इकडून का?
हा इकडून नाही, इथून असं सीधा खाली.
चिमणी कुठं आहे?
शिमडी पण येते का? इथून इथून असं ना सीधा खाली घे,
आ इथून का? इथून
इथून असं खाली घे. कसा खाली गेलायचा, जास्त मोठं यायचं इकडं पोट नाही काढायचं.
इथून ना?
हा हा बरोबर आलाय, पण इथं एवढं जे सारखं नाही कर्व काढायचा, थोडा स्मॉलच कर्व काढायचा. या ब्ल्यू लाईनला नाही चिटकवायचं, ब्ल्यू लाईनपर्यंत.
असं
आता पुन्हा ट्रेस करते, ट्रेस कर इथून पुन्हा ट्रेस कर, म्हणजे डार्क दिसल.
काढलेच.
इतकं खाली नको वाकू.
हा कसलाच झालाय
हां हा हा जास्त बरोबर आहे, पण असं जे सारखं जास्त करायचं नाही. हे कसं केलंस मस्त असं असं वालं कर आता इथे.
बघ मम्मा, ते इथं राहायची बघ
तर आता सगळं झालं होतं, रुद्राचा अभ्यास पण झाला, तर म्हटलं स्वयंपाक करावा. अजिबात ती गवारी भेंडी ते त्याच त्याच भाज्या भेटतात, वैताग आला त्या भाज्या खाऊन, अजिबात खाऊ वाटत नाही. मला तर सगळ्यात जास्त मटकीची डाळीची आमटीच आवडते, मग म्हटलं तीच करूया आज, कारण ह्याच्यासोबत थोडं जास्त तरी जेवण जातं, नाहीतर ना अजिबात जेवण जात नाही. आणि मी ना लई करपवती कांदा, कारण मला जास्त कांदा करपला ना ती कांदवणी म्हणतात ना आमच्या इकडे, कांदवणी आम्ही म्हणतो, तर तशा टाईपमध्ये होतं आणि एकदम मस्त वास येतो त्या भाजीचा, म्हणून मी जास्त करपवते कांदा मुद्दामच. छान आणि मस्त मटकीची डाळ टाकली, फक्त शेंगदाण्याचं कूट टाकला, मीठ टाकले, काही जास्त मेहनत नाही लागत, पण खूप टेस्टी लागते बरं काही भाजी. आणि त्यानंतर माझ्या चपाती करायचं चाललं होतं. तर ना आता मला थोड्या तरी बऱ्याच चपाती येतात, पण मला एका गोष्टीविषयी बोलायचं आहे, माझ्या तव्याविषयी. मला इतक्या सारख्या कमेंट येतात ना की तवा नवीन घे, कारण तो ॲल्युमिनियमचा तवा आहे ना छोटा, तो तुम्ही बघता प्रत्येक वेळी व्हिडिओमध्ये मी तो वापरते. पण असं नाही यार, प्रत्येकाचं म्हणजे असं नाही आपण ठरवू शकत की ह्याच्याकडे किती तवे आहेत, त्याच्याकडे काय आहे. म्हणजे बोलताना पण मान्य आहे की तुम्ही मला चांगलंच सांगताय तवा नवीन घे, पण माझ्याकडे तवेच नाही असं होऊच शकत नाही ना. माझ्याकडे पाच तवे आहेत, दोन नॉनस्टिकचे आहे, दोन ॲल्युमिनियमचे आहे, एक लोखंडाचा आहे. हा वाला लोखंडाचा आहे बघू शकता. तर आता मी हा वापरायला चालू केला आहे, कारण तो वाला तवा ना बरेच जण मला सारखंच कमेंट येतात की तो तवा नको वापरू तो, पण कसं असतं ना आपल्याला एखाद्या तव्याची सवय झाली ना सवय होते. आता हे लोखंडाचा तवा तुम्ही बघा, इतकं पटपट ती चपाती फिरवावी लागते, नाही तर ती चपाती करपून जाते खूप पटकन. लोखंडाच्या तव्यावरती तुम्ही पण बघितलं असेल त्याचा धूर निघतो लगेचच. आणि त्याच बाबतीत ॲल्युमिनियमच्या तव्यावरती चांगल्या चपाती भाजल्या जातात. आणि मला आता पाच वर्षाची सवय होती, ते अशी इझिली कशी काय सुटेल ना. आणि तुम्ही बघितलं, आणि त्या तव्यावरती आता माझ्या चपात्या पण चांगल्या व्हायला लागल्या होत्या, म्हणून मग मी तो वापरते. असं नाही की हा का वापरते तो का वापरते. तर थोडंसं म्हणजे मला पण समजून घेत जा, आणि लगेचच ह्याच्याकडे किती भांडे आहेत त्याच्याकडे किती भांडे आहेत असं न नाही बोललेलं चांगलं आहे. तसं तुम्ही चांगलंच सांगताय, पण माझं पण असं नाही की माझ्याकडे तवेच नाही आहेत, पाच पाच तवे आहेत, पण आपल्याला जो कम्फर्टेबल असतो ना, आपल्याला सवय झालेली असती तो आपण वापरतो. तर ना आज मला थोडंसं सर्दीसारखं झालं आहे, कारण येता जाताना मी थोडी थोडी छत्री जरी नेली तरी पावसात थोडी थोडी भिजते, आणि माझं खूप पटकन मला असं घसा खराब होतो, खूप पटकन. उन्हाळ्यात होतो, मग पावसाळ्यात आहे तर सोडूनच द्या. म्हणून मग गरम पाणी घेतलं आणि वाफ घेतली. तर वाफ घेताना आ करायचं, तोंडात असं नरड्यातून आतमध्ये वाफ गेली पाहिजे, तशी वाफ घ्यायची. बघा कसलं भारी मस्त वाटायला लागलं. आणि मला ना एक तासापूर्वी सर्दी नसली ना, एक तासानंतर हमखास सर्दी असणारच, काय माहीत कुठून येते. तर अजून एका विषयावर बोलूया, लाडकी बहीण. तर ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले नसतील त्यांनी डॉक्युमेंट काढा, फॉर्म भरा. पंधराशे रुपये म्हणजे काय कमी नसतं, प्रत्येक स्त्रीनं भरलाच पाहिजे फॉर्म. आता माझं तर उलटंच झालं आहे, माझं कॉलेजमुळं माझे डॉक्युमेंट ह्यांच्या नावी नाहीच आहेत, माझ्या वडिलांच्या नावे आहेत. त्यामुळं आता माझं तर सासरे म्हणजे चाललं आहे त्यांचं माझे डॉक्युमेंट काढायचं. आता मला काय माहीत घरी जावं लागतं आहे का काय बँक अकाउंटसाठी, कारण त्यांच्या नावी माझं बँक अकाउंटसुद्धा नाही आहे, बाकीचे तर सोडूनच द्या.
त्यामुळे आता माझं काय माहीत कसं होतंय, पण भरलाच पाहिजे प्रत्येकानं. एवढंच एक तर संधी आली आपल्याला तर त्या संधीचा फायदा करून घेतला पाहिजे. पंधराशे रुपये म्हणजे काही कमी नसतं, आपला महिन्याचा खर्च शॉपिंगचा वगैरे तर बाजू भागेल ना. आणि आता डेट पण वाढली, ऑगस्ट एंडिंगपर्यंत डेट आहे, त्यामुळे सगळ्यांनी डॉक्युमेंट काढा आणि फॉर्म भरा. खेड्यात ना जास्त कुणाला पटकन माहिती होत नाही, तर त्यांना पण सांगा भरायला, कारण शेजार बाजार किंवा कॉल करून तुमच्या ओळखीचे असेल तर सगळ्यांसोबत ह्या विषयावरती बोललंच पाहिजे. कारण मी तर काल एक जणाशी बोलत होती तर त्यांना ह्या फॉर्मविषयी काहीच माहीत नाही आहे, त्यामुळं माहीत करून द्या सगळ्यांना. आता ज्यांच्याकडे मोबाईल आहे त्या सगळ्यांना कळलं आहे, पण जे खेड्यात आहे, ज्यांच्याकडे मोबाईल नाही, गावात राहतात, खेड्यात एकदम वस्ती वाढीव, त्यांना माहीतच नाही या गोष्टीविषयी, तर त्यांना पण कळलं पाहिजे. जेवढं शक्य आहे तेवढी प्रत्येकाला सांगण्याचा प्रयत्न करूया. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. चलो बाय बाय.